कशा आहात मंडळी? तर चला आज आपण बनवणार आहोत रसमलाई मोदक. हो, गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पासाठी आपण छान छान असे नैवेद्य बनवणार आहोत. हे मोदक बनवायला खूप सोपे आहेत आणि हे रसमलाई फ्लेवरमध्ये आपण बनवणार आहोत. बनवायला सोपे, खायला टेस्टी आणि बाप्पा पण खुश, आपण पण खुश. बघा किती छान हा मोदक दिसतोय. तर चला सुरुवात करूया आपण मोदक बनवायला. तर त्यासाठी मी 1 कप पनीर घेतलेलं आहे, हे 200 ग्रामच्या आसपास आहे. मी मिल्क पावडर घेतली आहे 1/2 कप, पिठी साखर घेतली आहे 3 चमचा आणि पिस्त्याचे काप घेतले. आणि हा रसमलाई फ्लेवर आहे, ह्याला इमल्शन म्हणतात, की ज्याने कलर पण येते आणि टेस्ट पण येते. याऐवजी तुम्ही केशरचा पण वापर करू शकता दुधात टाकून. आणि आपण तूप वापरणार आहोत 2 चमच. आता जे पनीर आहे ते पनीर आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे. त्याची बघा अशी पेस्ट करून घ्यायची, जास्त पण बारीक नाही, दरदरी अशी करून घ्यायची. गॅसवर आपण पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1 मोठा चम्मच आपण साजूक तूप टाकत आहोत. आणि तूप टाकल्यावर आपल्याला जे पनीरचा पेस्ट केलेली आहे ती आपण त्याच्यात टाकून घ्यायची. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, नाहीतर आपला पनीर टेस्टला करपट लागू शकतं किंवा एकदम ड्राय बनू शकतं. आपल्याला ड्राय नाही करायचं आहे जास्त. हे आपण तोंडात मोदक घेतले की लगेच विरघळतात, एवढं सॉफ्ट बनतात. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत साखर, पिठी साखर जी आपण 3 चम्मच घेतलेली आहे ती. आपण जास्त पिठी साखर वापरणार नाहीये, कारण जास्त ही गोड गोड केलं तर मग खूपच गुळचट लागतं. तर 3 जास्तीत जास्त 4 चम्मच ठीक आहे. तर आपल्याला हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आपल्याला. आता कशी साखर टाकलेली आहे त्यामुळे ती एकदम अशी वितळते. त्यानंतर आपण जो अर्धा कप दूध पावडर घेतलेली आहे ती घेऊया, ती पण आपण मिक्स करूया. ह्या टाइमला तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, कारण दूध पावडर टाकल्यानंतर ती लवकर जळण्याची शक्यता असते. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर एकदम बारीक असा गॅस चालू ठेवायचा आहे. आता व्यवस्थित हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला जे इमल्शन आहे ते टाकायचं आहे. तर 1/8 टीस्पून म्हणजेच 5-7 थेंब आपल्याला हे टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान असं मिक्स झालेलं आहे. आणि तुमच्याकडे इमल्शन नसेल तरी चालेल, केशर तुम्ही पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये मिक्स करून टाकू शकता. आणि पनीर ह्याच्यामुळे तर रसमलाईची चांगली टेस्ट लागतेच. आता याच्यामध्ये आपण थोडे पिस्त्याचे काप टाकलेले आहेत, जे थोडे बारीक कापलेले आहेत मी, आणि ह्याला छान असं मिक्स करून घेतलंय. गॅस ह्या टाइमला आपण बंद केलेला आहे. व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. आता हे छान असं तयार झालं, याला आपण एका परातीत काढून थंड होऊ देऊया. आता याला आपण एका परातीत काढू आणि कमीत कमी अर्धा घंटा तरी याला छान असं थंड होऊ देऊया. एकदम संपूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला थंड झाल्यानंतर जे मोदक आहेत ते बनवायला सोपे पण पडतात आणि एकदम व्यवस्थित होतात. आपण हे छान असं थंड होऊ देऊया. थंड झालं की आपल्याला मोदक बनवायला सुरुवात करायचं आहे. तर हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आपण पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, मोदकाचा साचा घेतला आहे प्लास्टिकवाला आणि तूप घेतलेलं आहे. आता मोदकाचा जो साचा आहे त्याला आपण व्यवस्थित तूप लावायचं आहे आणि तूप लावल्यानंतर आपण पिस्त्याचे काप त्याच्यामध्ये ठेवायचे. तुमच्याकडे गुलाबाच्या सुक्या पाकळ्या असतील तर आणखी छान, ते पण टाकू शकता तिथे एकदम जिथे आपण पिस्त्याचे काप टाकलेले आहे तिथे. आणि व्यवस्थित संपूर्ण जे मिश्रण आहे ते साच्यात भरायचं आहे आणि मोदकाचा साचा बंद करून संपूर्ण ठिकाणी आपण व्यवस्थित भरल्यानंतर बघा किती छान असा मोदक आपला तयार झालेला आहे. एकदम सॉफ्ट असा आपला मोदक तयार झाला. हा बनवून आपण ठेवू शकतो, 2-3 दिवस आपण हा वापरू शकतो फ्रीजमध्ये ठेवून, पण हे एवढे टेस्टी बनतात की राहतच नाही. आणि बघा पिस्त्याचे काप ठेवलेले आहेत आणि नंतर आपण हे मिश्रण टाकलेलं आहे. हे मिश्रण नंतर थोडंसं थोड्या वेळानंतर 1-1.5 घंट्यानंतर थोडं आणखी घट्ट होतं आणि रूम टेम्परेचरलाच ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यावर हे जास्त कडक होईल, पण जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी बाहेर काढलं की पुन्हा सॉफ्ट होऊन जातं. तर एवढं काही त्रासाचं गोष्ट नाही आहे, आपण रूम टेम्परेचरला ठेवलं तरी चालेल. बघा किती छान असे डेलिकेट आणि एकदम टेस्टी आणि खूपच सॉफ्ट असे जे तोंडात मोदक घेताच विरघळून जातात असे मोदक तयार होतात. असेच आपण संपूर्ण मोदक बनवून घेऊया. बघा आपले मोदक बनतायत. संपूर्ण मोदक बनवून घेऊया आणि बनवल्यानंतर ह्याला आपण प्रसादासाठी, बाप्पाच्या नैवेद्यासाठी ठेवू शकतो. बघा किती छान असे आपले मोदक झालेले आहेत, एकदम रवाळ, टेस्टी आणि स्वादिष्ट असे मोदक तयार आहेत. तर हे मोदक नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच भरपूर मोदकाचे व्हिडिओ मी आधीही टाकलेले आहेत, तेही व्हिडिओ नक्की पहा.